नमस्कार मित्रांनो, आज तारीख आहे पंचवीस जून. आपल्या एका न नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी आमच्या या इथे खाली जी नदी आहे, भारजा नदी, तिथला पूर आला होता. पाणी ह्या साईडला पूर्ण पाणी, इकडे वरती पूर्ण पाणी आला होता. तर हे बघा, इथे हा ना एक थोडासा डबका आहे, त्यात मच्छी आहे का आपण बघूया. तर आपण मी कांडल घेऊन आलो आहे. आपण कांडल सोडून आत किती मच्छी आहे बघूया, भेटते का आपल्याला. कारण की हे बघा, हे डबका आहे, इतकं मोठं डबका असतो इथे. हा तिकडे पाटपर्यंत पाटपर्यंत पुरा असतो. हा बघा, हा तर पाणी कमी झाल्यामुळे हा एक छोटासा इकडे लहान डबका आहे आणि हा इथे डबका उरला आहे. तर इथे आपण कांडल सोडून बघूया आपल्याला किती मच्छी भेटते ती. चला आपण कांडल सोडूया. मित्रांनो, आपण कांडल सोडली. आता आपल्या मासेसुद्धा आपल्याला मिळाले आहेत. तुम्हाला दाखवतो किती मासे भेटले ते. चला आपण चेक करूया. बघा मासे आपले भेटले, बघा. हे बघा मासे. चला आपण अजून चेक करूया आपल्याकडे मासे भेटले ते. मित्रांनो, हे बघा मासे, हे बघा मासे, हे बघा मासे. मित्रांनो, हे बघा मासे किती आपल्याला लागले तिथे आपल्याला. मित्रांनो, हे बघा केवढे आहेत, दोन. हा बघा, हा सुद्धा एक डबका आहे. ह्या सुद्धा ह्यामध्ये आपण सुद्धा कांडे सोडणार आहोत. पहिले आपण हि पहिले आपण ह्यातले मासे पकडायचे, ह्या ह्या डबक्यातले. ह्यामध्ये आपल्याला मच्छी भेटली आहे भरपूर. आपण अजून काढली नाही, फक्त दोन मिनटं झाले कांडे सोडल्याला. ते बघा मच्छी आहे तिकडे.
मित्रांनो, कधी कधी ह्या डबक्यामध्ये जाडे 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 मासे असतात. ह्या हिशोबाने मी एक जाडी कांडलसुद्धा आणली होती, पण पाणी कमी असल्यामुळे फक्त मी छोटी कांडल सोडली आहे, मलयाची कांडल. तरी आपल्याला त्यात मासे भेटले आहेत. जर हा ढोल जर पुरा भरला असता पुरा, तर आपण ती मोठी कांडल सोडली सो सोडणार होतो. त्या हिशोबानेच मी मोठी कांडल आणली होती, पण पाऊस नसल्यामुळे इकडे पाणी कमी असल्यामुळे पाणी लगेच कमी झालं इकडे, त्यामुळे आपण फक्त छोटे कांडल सोडले. तर मी आतापर्यंत कमीत कमी वीस एक मासे बघितले आहेत आपल्याला गळ्याला लागलेत ते. तर आपण तेवढे तर पकडूया. आपण आज थोडा टाईम ठेवूया कांडल दहा पंधरा मिनटं. हा बघा, हा झिला आहे आणि मी गलसुद्धा आणले आहेत. ते ह्या पिशवीमध्ये गल आहेत, कांडल आहेत, सर्व तयारी करून आलो होतो. मला गलसुद्धा पण लावले असते, पण पाणी कमी आहे त्यामुळे आपण सध्या इथे मासे पकडायचे आपल्याला. तर वाजले दुपारचे दोन. हे बघा, आपली अजून एवढी कांडल उर शिल्लक आहे टाकायची एवढी. तरी आपण ह्या ढवामध्ये आपण दोन तीन फे राऊंड मारले आहेत गोल गोल. या साईडला सुद्धा मासे इकडे इकडे सुद्धा मासे आहेत. या डबक्यात जाऊन मी पाणी हलवलं असतं तर अजून आपल्या मासे भेटले असते, पण ढोल छोटा असल्यामुळे यात कांडल कुठे आपल्याला नेमकं दिसत नाही. त्यामुळे आपण फक्त बाहेर उभं राहायचं आणि फक्त बघायचं की किती मासे अडकतात ते. आमच्या गावचा निसर्ग कसा बघा, पूर्ण हिरवंगार झाले आहे. हा बघा, ही जी बॉर्डर आहे ना, ही जी बॉर्डर, त्या बॉर्डरच्या खाली नदी आहे तिकडे, आणि जो पलीकडे आहे तो दापोली तालुक्यामध्ये रामखोल गाव लागतो. दोन दिवसापूर्वी जेव्हा इकडे पूर आला होता त्यावेळी हा बघा एवढा पाणी इकडे येऊन गेला होता. म्हणजे इथे सुद्धा आपण बुडलो असतो, वरतीसुद्धा आपण बुडलो असतो. हा इकडे वरती, हा जो वरती बांध आहे त्या बांधाला पाणी लागून गेला इथून. एक एक दीड तासांत पाणी कमी आला इकडून खाली झाला. ह्या साईडला पाऊस नसल्यामुळे, पाणी नसल्यामुळे हे डबक हे डबका ते पाणी लवकर आटला ह्याचा, नाहीतर हा डबका लवकर आटत नाही, पुरा भरला असतो इकडे. काही लोक मग ह्याला ह्याला मशीन लावून उपसतात, आटवतात पूर्ण, त्यात जाडी जाडी मच्छी भेटते. हे बघा, आपण ह्या ढोवामध्ये कांडल सोडल्यामुळे मासे घाबरून, हे बघा मासे बाहेर उडी मारली बघा, हे बघा मासा, तर त्याने घाबरून बाहेर उडी मारली पाण्याच्या बाहेर. चला आपण त्याला घेऊया, आपण त्याला आपण घेऊया, आपल्या जिल्ह्यात ठेवूया. हा बघा इथे सुद्धा मासा लागला इथे, हा बघा पाणी हलतो इथे, हे बघा छोटासा लागला, छोटासा मासा. चला आपण जाऊन आता कांडल काढूया. आता किती मच्छी भेटली आपण बघूया आता इथे जाऊन.
फायनली ह्या बुडकणीतले आपले कांडले काढून झाले, मासे काढून झालेत कांडलेचे. आता किती मासे भेटले तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे बघा, आपल्याला एवढे मासे भेटलेत. आता मी इथले कांडल काढतो जाऊन. ही कांडल काढून आपण इथे इथे जाऊन सोडूया, इथे इथे जाऊन सोडूया आपण. चला आता मी कांडल जाऊन जमा करतो, ते कांडल गुंडलतो. का कांडलीमध्ये खाली कचरा भरपूर असणार, का डबक्यामध्ये कचरा भरपूर आहे, अडकला पातेल्या वगैरे कांडलीमध्ये अडकणार, त्यामुळे थोडा टाईम लागणार कांडल काढायला. तरी पण आपला टाईम भरपूर आहे अजून पाच वाजेपर्यंत. आपण हे काढल्याच्या नंतर आपण डायरेक्ट इथे कांडल सोडू. अजून आपण वर जाऊ, परत कुठे आहे का बघू बोडकन वगैरे, आणि तिकडे जाऊन आपण परत मासे पकडू. चला आता मी कांडल काढतो. ह्या डब्यातली डबक्यातले कांडल आपले काढून झाले आहे. बघा आता मी ह्या डबक्यात कांडल सोडले आहे, ह्या डबक्यात सुद्धा कांडल सोडले आहे. त्या डबक्यात आपल्याला छोटे थोडेसे मासे भेटले. आता ह्याच बघूया आपल्याला किती मासे भेटतात ते. अजून तर कुठे मासा काही अडकला दिसत नाही, कारण की पाणी कुठे हलत नाही मा मासा अडकल्या अडकल्यावरती. तरी बघूया, असले तर भेटते आपल्याला नशिबाने आपल्या. तर मग जाऊ वरती दुसरीकडे कुठे बघायला मासा आहे का बघायला. आता वाजले तीन, मी दहा गल घेऊन आलो आहे. तर माझा प्लॅन आहे रात्री गल टाकून ठेवायचे मासे लावून.
आता वाजले तीन, आता मला पाच वाजेपर्यंत मला जायचं आहे घरी, कारण एक भाडं आहे मला मारायचं आहे म्हणून. तर आपण आता थोडं कोलबी धरूया, शोधूया जि जिल्ह्याने आणि गल लावून जाऊया आपण. जाऊन घरी जाऊन परत भाडा मारून येऊया, मग परत घरी परत नदीवर येऊया आपण इकडे सात साडेसातपर्यंत आणि मग परत जाऊया आपण घरी. बघूया आता आपल्याला किती कोलंबी भेटतात ते. कोलंबी नाही भेटले तर आपल्याला शेवटी मासेच लावायला लागतील, कारण दुसरा पर्याय नाही आहे. आणि कोलंबी मिळाली अजून थोडा टाईम आहे माझे नदीला, तरी पण अजून दहा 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 वीस दिवसानंतर आपल्या कोलंबी भेटतील भरपूर नदीला, झोल तो झिला मारून. तोपर्यंत मासे लावायला लागते आपण. तर आता आला आहे पाऊस थोडा थोडा, थोडा बसलो आहे मी इथे पाऊस जाईपर्यंत. पाऊस गेला की आपण कोलंबी धरायला जाऊया. बघू भेटली कोलंबी तर लावायची, नाही भेटली तर मग मासे लावून ठेवायचे पाच वाजेपर्यंत, मग जाऊ घरी आपण. चला, फायनली आता आपल्या दोन्ही कांडले काढून झाले आहेत. आपल्याला ह्या दुसऱ्या बोकडीमध्ये फक्त पाच की सहा मासे भेटलेत. जी पहिली आपण सोडली होती तिच्यामध्ये आपल्याला दहा एक जास्त भेटलेत. थोडेसे मासे भेटलेत आपल्याला दोन्ही बोकडीतून मिळून. या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.